Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, Samaj Chintan बुलेटिनमध्ये मी अनिल कुमार धळवईवाले आपलं स्वागत करतो। इंदुरात विक्षिप्त मुलानेच केला आपल्या वडील आणि थोरल्या बहिणीचा खून। हत्या केल्यानंतर हा विक्षिप्त मुलगा त्याच्या आईच्या घरी देखील गेला होता। त्याची आई जवळच असलेल्या एका कॉलनीमध्ये राहत होती। मात्र आईला त्याच्या विक्षिप्तपणाचा अनुभव असल्यामुळे तिने त्यासाठी दार उघडले नव्हते आणि नशीब बलवत्तरच म्हणावं लागेल की त्यामुळे तिचे प्राण वाचले। मध्य प्रदेशाची सांस्कृतिक आणि औद्योगिक राजधानी इंदुरातल्या नवलखा परिसरातील वसुधैव कुटुंबकम नावाच्या एका अपार्टमेंटमधील एका फ्लॅटमध्ये अलीकडेच एका विक्षिप्त प्रौढ मुलाने आपल्याच वडिलांची आणि त्यांना भेटण्यास आलेल्या थोरल्या बहिणीची अत्यंत निर्ममतेने हत्या केली। विशेष गोष्ट ही की 3 दिवस तो त्या दोन्ही मृतदेहांच्या जवळच बसला होता। त्यांनी तिथलचे पुरावे नष्ट करण्याचे देखील अथक प्रयत्न केले, पण त्याला त्यात यश मिळाले नाही। तिसऱ्या दिवशी ATM मधून त्यांनी पैसे काढले आणि तो शेजारच्याच कॉलनीत राहणाऱ्या आपल्या आईच्या घरी देखील गेला होता। मात्र आईने त्याचा आवाज ओळखूनच दार उघडले नव्हते। खून केल्यानंतर तो मृतदेहाजवळ बसून या गोष्टीचा विचार करत होता की कुठल्या प्रकारे आपण याच्यातनं आता मुक्त होऊ आणि त्यासाठी त्यांनी बरेच प्रयत्न केले, बरेच साधनांचा प्रयोग केला, पण त्यात त्याला यश मिळालं नाही। या अत्यंत हृदयविदारक घटनेसंबंधी मिळालेल्या माहितीनुसार बँकेचे 76 वर्षीय सेवानिवृत्त अधिकारी किशोर धामंदे आणि त्यांची 53 वर्षाची मुलगी रमा अरोरा ची हत्या त्यांच्या मुलांनी, त्याचं नाव पुलिन आणि पुलकित असे होते, ने केली असून तो बेपत्ता झाला होता। हे खून केल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्याने अग्रवाल नगरातील ATM मधून काही रक्कम काढल्याची देखील माहिती कॅमेऱ्याच्या फुटेजने मिळाली होती। 43 वर्षीय आरोपी पुलिन मनोरोगी असून सिजोफ्रेनियाग्रस्त होता। तो अतिशय रागीट स्वभावाचा देखील होता। या संदर्भात त्याचा उपचार देखील चालू होता। पुलिन हा वडिलांबरोबर राहत असे आणि आई पुलिनच्या विक्षिप्तपणामुळे सिलिकॉन सिटीमध्ये वेगळ्या फ्लॅटमध्ये राहत होती। तसेच मोठी बहीण जी आहे उमा रमा अरोरा ही देखील खातीवाला टँकमधील एका फ्लॅटमध्ये राहत होती। मयत कमल किशोरचे शेवटचे बोलणे सर्वात लहान मुलगी क्षमाशी झाले होते। मात्र सोमवारपासून वडिलांचा फोन कॉल लागत नसल्यामुळे तिने मोठी बहीण नीरा कुलकर्णी हिला कळविले। ती वडिलांच्या घरी पोहोचली तेव्हा दाराला कुलूप होते, त्यामुळे तिने लगेच पोलिसात तक्रार नोंदवली। नंतर पोलिसांनी फ्लॅटचा दरवाजा उघडताच ते अत्यंत चित्तथरारक असे दृश्य समोर आले। पुलिन हा काही महिने वेड्यांच्या रुग्णालयात देखील भरती होता, परंतु तेथून त्याचे वडील त्याला प्रेमापोटी घरी घेऊन आले होते। अपार्टमेंटमधील रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार पुलिनचे वागणे बोलणे अत्यंत विचित्र असेच होते। या अगोदर 23 वर्षापूर्वी 18 जानेवारी 2000 रोजी इंदोरच्या साईन कृपा कॉलनीत देखील भर दिवसा प्रमिला अभय नाफडे या तरुण विवाहित महिलेचा देखील तिच्या लहान मुलीसमक्ष एका विक्षिप्त इसमाने खून केला होता। तसेच 12 वर्षापूर्वी 13 जानेवारी 2011 रोजी श्रीनगर कॉलनीच्या एका फ्लॅटच्या एका खोलीत श्रीमती रोहिणी फडके, सौ मेघा देशपांडे आणि कुमारी अश्लेषा या 3 मराठी महिलांचा देखील अत्यंत निर्घृण असा खून करण्यात आला होता।
मिळालेल्या माहितीनुसार विक्षिप्त पुलिन हा बेपत्ता झाल्यानंतर काही गुजरातला गेला होता आणि गुजरातनंतर तो सरळ गोवा येथे गेला होता आणि त्याने 46 वर्षातच त्याचे लग्न झाले नव्हते, त्यामुळे तो अत्यंत डिस्टर्ब होता आणि त्यामुळेच त्याच्या मनावर एक काही परिणाम झाला होता आणि तो विक्षिप्त झाला होता। या प्रकरणी अलीकडेच गोवा पोलिसने त्याला अटक केले आणि इंदोरला आणले होते। इंदूरला आल्यानंतर पोलीस कस्टडीमध्ये त्याने